नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, typical Indian master या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
इयत्ता अकरावीची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया संपूर्ण महाराष्ट्रभर राबवल्या गेली. पाच जून ही तारीख संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करण्याची आणि त्यासोबतच पार्ट वन लॉक करून पार्ट टू सुद्धा लॉक करण्याची तारीख शेवटची दिली होती. परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांनी अद्यापही या प्रक्रियेची जी पूर्ण प्रोसेस आहे ती पूर्ण केलेली नाही आहे. त्यामुळं या इयत्ता अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये ज्या अडचणी विद्यार्थ्यांना आलेल्या आहेत त्याबाबत काय उपाययोजना केल्या गेल्यात ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. इयत्ता अकरावीची प्रवेशाची तारीख तर गेलेली आहे, ही पाच जून होती, बट अद्यापही काही विद्यार्थ्याचं रजिस्ट्रेशन झालं नाही किंवा पार्ट वन लॉक केला नाही किंवा पार्ट टू म्हणजे कॉलेजचा पसंतीक्रम दिला नाहीये. तर आता येत्या दोन दिवसामध्ये आपल्याला पहिल्या राऊंडसाठी मेरिट लिस्ट मिळणार आहे. तर मग बऱ्याच विद्यार्थ्यांनी या प्रक्रियेमध्ये सहभागच दाखवला नाही आहे आणखीन, म्हणजे काही विद्यार्थी राहिलेत तर त्यांना पार्ट वन साठी म्हणजे राऊंड वन साठी अप्लाय करता येईल का? तर तशी एक सुविधा छोटीशी त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे, त्याबद्दलची आपण इथं थोडीशी माहिती घेऊया. पहा काय अडचणी येणार आहेत विद्यार्थ्याला आलेले आहेत ते पहा. कॉलेजचा पसंतीक्रम दिला नाहीये म्हणजे पार्ट टू विद्यार्थ्यांनी भरलेला नाहीये, रजिस्ट्रेशनच काही विद्यार्थ्यांनी केलेलं नाहीये आणि काही विद्यार्थ्यांनी part one part two lock केले नाहीयेत. रजिस्ट्रेशन केलं बट पार्ट वन भरला नाही किंवा पार्ट टू पण भरला नाहीये. अशा अडचणी असलेल्या विद्यार्थ्यांसाठी काय सुविधा मिळणार आहे किंवा त्यांनी या अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये कसा सहभाग दाखवायचा आहे, कसं सहभागी व्हायचंय, यासाठी शासन स्तरावरून काही सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तारीख गेली तरीही आपल्याला या प्रक्रियेमध्ये कसं सहभागी होता येईल हे लक्षात घ्यायचं आहे. काही दिवसापूर्वी तशी सूचना आली होती की पाच तारखेपर्यंत आपण रजिस्ट्रेशन करून घ्या, अन्यथा आपल्याला या प्रक्रियेतून वगळण्यात जाईल. परंतु तसं करणं शक्य नाही आहे, कारण की महाराष्ट्रातील प्रत्येक दहावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी शिक्षण घेण्याचा अधिकार आहे. मग त्याला या प्रक्रियेतून बाद करता येणार नाही, वगळता येणार नाही. म्हणून प्रत्येक बाबतीमध्ये विद्यार्थ्याचा विचार केला जाणार आहे. म्हणून या प्रक्रियेमध्ये जे विद्यार्थी सहभागी झालेले नाही आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी पुढील दोन दिवस अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. त्यांनी आता ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. कोणती? पहा, इयत्ता अकरावीच्या ऑनलाईन प्रवेशाची शेवटची तारीख पाच जून होती, परंतु संपूर्ण महाराष्ट्राचा महाराष्ट्र राज्याचा विचार करता बरेच विद्यार्थी आहेत ना, आणि ग्रामीण भागातले विद्यार्थी असणार आहेत, म्हणून काही अज्ञान म्हणा किंवा अपुरी माहिती म्हणा याच्या कारणामुळं विद्यार्थ्यांना ह्या प्रवेशाची प्रक्रिया अपूर्ण राहिलेली आहे. काही काही विद्यार्थ्यांची, अनेक विद्यार्थ्यांची म्हणा प्रवेशाची प्रक्रिया अपूर्ण राहिलेली असेल किंवा आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. त्यांनी काळजीपूर्वक लक्ष द्यायचं. हा व्हिडिओ फक्त त्याच विद्यार्थ्यांसाठी आहे ज्यांनी पार्ट टू लॉक केला नाही. ज्या विद्यार्थ्यांनी पार्ट टू लॉक केलेला आहे त्याच्यासाठी हा व्हिडिओ नाही आहे. ओके, बट जे विद्यार्थी पार्ट टू किंवा पार्ट वन किंवा काहीतरी प्रोसेस अपूर्ण ठेवलेले आहेत प्रवेश प्रक्रियेची, त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तशांनी काळजीपूर्वक लक्षात घ्यायचं ही गोष्ट. विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रियेमध्ये खालील अडचणी आलेल्या आढळून आल्या. मी आता सांगलं अडचणी काय आहेत. काही विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशनच केलेलं नाही आहे, काही विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं, रजिस्ट्रेशन व पार्ट वन पूर्ण केलं परंतु पार्ट टू भरला नाही आहे, म्हणजे कॉलेजचा पसंतीक्रम दिला नाही आहे. आणि तीन नंबर म्हणजे रजिस्ट्रेशन केले परंतु पार्ट वन पार्ट टू भरला नाही आहे किंवा त्यांचा प्रवेश अर्ज अपूर्ण राहिला. अशा विद्यार्थ्यांसाठी काय प्रोसेस करायची असणार आहे त्यांनी हे लक्षात घ्यायचं आहे आपल्याला. इथं या अडचणी आल्या आहेत बऱ्याच विद्यार्थ्यांना, तर शासन स्तरावरून आपल्याला विद्यार्थ्यांना काय करायचं आहे ते लक्षात घ्यायचे. पहा, रजिस्ट्रेशन व पार्ट वन पूर्ण केले परंतु पार्ट टू भरला नाहीये, म्हणजे कॉलेजचा पसंतीक्रम दिला नाहीये त्यांनी, फीस वगैरे पेमेंट वगैरे केलेलं आहे, शंभर रुपयाचं सगळं झालंय, बट कॉलेजची लिस्ट जी आहे पसंतीक्रम देतो दहा कॉलेज म्हणा चार कॉलेज म्हणा, ते आपण भरलंच नाही सर, मी लॉक केला नाही तो पार्ट टू. अशा विद्यार्थ्यांनी काय करायचंय? म्हणजे पहिली फेरी म्हणजे कॅप राऊंड वन जो असणार आहे त्यासाठी हे विद्यार्थी अडकून बसलेले आहेत, कारण की त्यांनी पार्ट टू लॉक केला नाही आहे. जर पार्ट टू लॉक नाही केला तर तुम्ही कॅप राऊंड वन ला अप्लाय करू शकत नाही, तुम्हाला ग्राह्य धरलं जाणार नाही.
हे सांगल्या गेलं होतं आणि हे ते करेक्ट आहे. परंतु काही विद्यार्थ्यांचा पार्ट टू लॉक करायचा राहून गेलाय. पाच तारीख तर संपली सर, मग त्यांना थोडीशी मुदत, फक्त पार्ट टू लॉक करण्याची मुदत आहे. पार्ट वन पार्ट वन भरण्यासाठी नाही, रजिस्ट्रेशन करण्यासाठी नाही. आता रजिस्ट्रेशन आणि पार्ट वन पूर्ण झाला, परंतु काय लक्षात घ्या, फक्त पार्ट टू भरला नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी पुढील दोन दिवस दिले गेलेले आहेत. काय आहेत पहा. ज्या विद्यार्थ्यांनी अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेसाठी ऑनलाईन नोंदणी करून प्रवेश अर्जाचा भाग एक लॉक केलाय, परंतु भाग दोन अद्याप भरला नाही किंवा लॉक केला नाही, भरला पण नाही आहे तुम्ही आणि लॉक पण केला नाही आहे, दोन्हीपैकी काही असू द्या, ठीक आहे. अशाच विद्यार्थ्यासाठी, फक्त अशाच विद्यार्थ्यासाठी, दुसऱ्या विद्यार्थ्यासाठी नाही. सर मी पार्ट वन पण भरला नाही, मला जमल का? नाही जमणार. पार्ट वन भरलेला पाहिजे, लॉक केलेला पाहिजे तुम्ही, ठीक आहे. फक्त अशाच विद्यार्थ्यासाठी दिनांक सहा, दोन दिवस दिलेत बघा, सात, दोन दिवस म्हणजे पूर्ण दिवस नाहीये, चोवीस घंट्याचाच वेळ होतो. सहा जूनला दुपारी बारा ते सात जूनला दुपारी साडेबारा पर्यंत तुम्हाला या टाइम पिरियडमध्ये आपल्याला तुमचा जो अपूर्ण अर्ज राहिला होता, म्हणजे पार्ट टू भरायचा राहिला होता किंवा लॉक करायचा राहिला होता, तो भरण्याची सुविधा तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे तुम्ही कॅप राऊंड वन प्रवेश फेरी एक साठी पात्र होऊ शकता. आता ही ज्यांनी पार्ट टू भरला नाही त्या विद्यार्थ्यांसाठी ही सुविधा उपलब्ध करून दिली आहे. म्हणजे उद्या दिनांक सहा, आज पाच तारीख आहे, उद्या सहा पाच सहा जून पासून म्हणजे सव्वा बाराला ही तुम्ही लॉग इन करू शकता. परत आज लॉग इन करणं बंद झालं होतं, विद्यार्थी लॉग इन करू शकत नव्हते आज. सहा आणि सात म्हणजे या टाइम पिरियडमध्ये तुम्हाला पार्ट टू जो अपूर्ण राहिला होता तो पूर्ण करून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही प्रवेश फेरी एक साठी ग्राह्य धरले जाणार आहात. ठीक आहे, ही अत्यंत महत्वाची गोष्ट होती ही विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून तशी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. अशा विद्यार्थ्यांनी भाग दोन भरून लॉक न केल्यास, आता हे जे विद्यार्थी आहेत तुम्हाला आता वेळ दिलाय सहा आणि सात या दोन तारखेला दिलेल्या वेळेमध्ये तुम्ही जर लॉक केला नाही फॉर्म, आता सुविधा देऊन सुद्धा जर नाही केला तर तुम्हाला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट साठी किंवा पहिल्या फेरीसाठी कॉलेज देण्यासाठी प्रवेशासाठी कॉलेज देण्यासाठी ग्राह्य धरले जाणार नाही. ही शेवटची संधी आहे बेटा. हे सहा आणि सात तारीख हे जे दोन तारीख दिले त्याच्यामध्ये जो वेळ दिलेला आहे सव्वा बारा ते साडेबारा या दरम्यान जर तुम्ही आताही पार्ट टू लॉक केला नाहीये तर मात्र तुम्ही प्रवेश फेरी जी पहिली आहे त्याच्यातून तुम्हाला बाद केलं जाणार आहे. तुम्ही पुढच्या फेरीसाठी प्रवेश परत अर्ज करू शकता. बट या फेरीसाठी तुम्ही जर आताही वेळ देऊन नाही केलात तर मात्र तुमची तुम्हाला ग्राह्य धरलं जाणार नाही, याची नोंद विद्यार्थ्यांनी घ्यायची आहे. ठीक आहे. बट आणखीन एक अडचण आहे की काही विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशनच केलं नाही आहे. हे खूप मोठी अडचण आहे. रजिस्ट्रेशनच केलं नाही. बरेच विद्यार्थी असे आहेत की रजिस्ट्रेशन केलं नाही, त्यांना आणखीन माहिती नाही. बरेचसे विद्यार्थ्यांचं असं असतंय की घरी काही कार्यक्रम वगैरे असतात तर ते प्रवेश हे ते या गोष्टीचं त्यांना काही भानच नाहीये, त्या कार्यक्रमातच आहे ते आठ पंधरा दिवसापासून.
मग त्यांना आता कधी जाग येते किंवा चला रजिस्ट्रेशन करा अकरावीचं ऍडमिशनचं पाहा काहीतरी, मग ते येतात, मग तिथं डेट गेली निघून. अशा विद्यार्थ्यांसाठी कसं करायचं सर, आम्ही आणखी रजिस्ट्रेशन केलं नाहीये किंवा रजिस्ट्रेशन केले परंतु पार्ट वन पार्ट टू भरला नाहीये, पार्ट वन पण भरला नाहीये त्यांना, म्हणजे पेमेंट पण केलं नाहीये, नुसतं रजिस्ट्रेशन केलंय, लॉग इन I D आणि पासवर्ड आहे. अशा विद्यार्थ्यांनी काय करायचंय? असे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी, हे जे विद्यार्थी आहेत ना यांच्यासाठी जो प्रवेश फेरी वन आहे, कॅप राऊंड वन जो आहे तो तुमच्यासाठी उपलब्ध नाही. नाही, तुम्ही कॅप राऊंड वन साठी अवेलेबल होणार नाही, तुम्हाला तिथं ग्राह्य धरलं जाणार नाही. म्हणजे हे जे विद्यार्थी उरले, जे रजिस्ट्रेशन केले नाही किंवा पार्ट वन पार्ट टू भरला नाही, असे विद्यार्थ्यांनी कॅप राऊंड वन साठी तुम्हाला गृहीत धरलं जाणार नाही. तुम्ही कॅप राऊंड टू साठी अप्लाय करू शकता, बट कॅप राऊंड वन तुम्हाला उपलब्ध होणार नाही. ठीक आहे, मग काय करायचं त्यांनी, ज्या विद्यार्थ्यांनी पाच जून पर्यंत ऑनलाईन प्रवेशासाठी नोंदणी केली नाहीये, नोंदणीच केलं म्हणजे रजिस्ट्रेशनच केलं नाहीये बघा त्यांनी, किंवा आपला प्रवेश अर्ज भाग एक भरलेला नाहीये, भाग एक भरला नव्हता, ठीक आहे, किंवा प्रवेश अर्ज अर्धवट राहिला, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक फेरीच्या, बघा लक्षात घ्या, प्रत्येक फेरी, आता पहिली फेरी तर संपली, म्हणजे पहिल्या फेरीसाठी तुम्ही ग्राह्य धरले जाणार नाही, पण पुढच्या प्रत्येक फेरीसाठी म्हणजे दुसरी, तिसरी, चौथी जी फेरी आहे त्या फेरीच्या सुरुवातीला नव्याने प्रवेश अर्ज भरण्याचा भाग एक, भाग दोन भरण्याची सुविधा तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही परत रजिस्ट्रेशन करू शकता, बट कधी, आता नाही, पहिला राऊंड संपल्याच्या नंतर, दुसरा राऊंड सुरू होण्याच्या अगोदर. ठीक आहे, प्रत्येक फेरीच्या सुरुवातीला फर्स्ट राऊंड कंप्लीट झाल्याच्या नंतर जेव्हा नोटिफिकेशन येईल की सेकंड राऊंडचा टाइम टेबल मिळणार आहे त्याचाही, म्हणून तुम्हाला वेबसाईटवर जायचंय, सतत लक्षात घ्यायचंय की जी, जी ऑफिशियल वेबसाईट आहे W W W Maha F Y J C admissions म्हणून, त्या साईटवर जाऊन सातत्यानं नोटिफिकेशन्स लक्षात घ्यायचे, काय सूचना यायला ते लक्षात घ्या. तसेच या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. या यूट्यूब चॅनलवरही तुम्हाला वेळोवेळी परफेक्ट माहिती मिळत जाणार आहे की काय होणार आहे, वेळापत्रक सुद्धा सुचवले जाणार आहे. म्हणून राऊंड वन राऊंड टू साठी ज्या गोष्टी आवश्यक असणार आहेत, सगळ्यात महत्त्वाच्या म्हणजे वेळापत्रक, त्याचं की कोणत्या दिवशी काय होणार आहे, कोणत्या तारखेला काय प्रोसेस चालणार आहे, ते तुमच्या लक्षात असणं आवश्यक आहे. म्हणून काटेकोरपणे लक्षात घ्यायचंय वेळापत्रक आपण. ठीक आहे, तर दुसऱ्या फेरीच्या सुरुवातीला मात्र असे विद्यार्थी जे राहिलेत आता, ज्यांनी रजिस्ट्रेशन नाही केलं किंवा पार्ट वन नाही भरला, अशा विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक फेरीच्या सुरुवातीला, म्हणजे आता तुम्हाला उरली दुसरी फेरी, या दुसऱ्या फेरीच्या सुरुवातीला तुम्हाला रजिस्ट्रेशन पण करता येईल, पार्ट वन भरता येईल, पार्ट टू सुद्धा भरता येईल. एवढंच नाही तर प्रत्येक फेरीच्या सुरुवातीला, तिसऱ्या फेरीच्या सुरुवातीला सुद्धा हीच सुविधा उपलब्ध होणार आहे. जे विद्यार्थी राहतील, अपेक्षाच नाही की आता विद्यार्थी राहिले असतील, दुसऱ्या फेरीपर्यंत सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थी रजिस्ट्रेशन कंप्लीट केलेले असले पाहिजे. भाग वन, भाग पार्ट वन, पार्ट टू जे आहे ते पण कंप्लीट केलेला असावा.
ठीक आहे, जसं जसं फेऱ्या पुढे जातात ना, तुम्हाला चांगले कॉलेज मिळण्याचा पसंतीक्रम कमी होत जात असतो. त्यासाठी विद्यार्थ्यांनी ही प्रक्रिया वेळेवर पूर्ण करून टाकावी. ठीक आहे, तर लक्षात ठेवायचं, प्रत्येक फेरीच्या सुरुवातीला हे असे विद्यार्थी तयार राहा, तुम्हाला या प्रक्रियेमध्ये सहभागी होता येईल. आणि पुढील फेरीच्या वेळी आपले अर्ज वेळेत भरून लॉक करणं आवश्यक आहे. प्रत्येक फेरीच्या वेळी तुम्ही जे राहिले तसे विद्यार्थी अर्ज भरू शकता आणि तुम्ही लॉकही करू शकता. प्रत्येक फेरीच्या पूर्वी नवीन विद्यार्थ्यांनाही, म्हणजे नवीन विद्यार्थी म्हणजे जे काही विद्यार्थी असे असतात की आता समजा ही चौथी फेरी चालू आहे, उद्या चालू होणार आहे, आणि काही विद्यार्थी I T I करण्यासाठी आधी ट्राय करतात दहावीच्या नंतर किंवा पॉलिटेक्निक करण्यासाठी ट्राय करतात. ठीक आहे, मग ते काही विद्यार्थी तिथं नंबर लागला नाही की मग परत इकडे येतात ऍडमिशन घेण्यासाठी, अकरावीला ऍडमिशन घ्या म्हणून, म्हणजे त्यांना नवीन विद्यार्थी असं समजलं जातं इथं. ठीक आहे, प्रत्येक फेरीच्या सुरुवातीला नवीन विद्यार्थ्यांनाही आपला अर्ज भरण्याची सुविधा मिळणार आहे. म्हणजे ते तिकडे नंबर लागला नाही तर मग इकडे ये-, येऊ शकतात, तर त्यांना सुद्धा अकरावीला प्रवेश घेता येतो, पण त्यांना वाट पाहावी लागेल की नवीन फेरी सुरुवात होत आहे का, त्याच्या अगोदर तुम्ही परत रजिस्ट्रेशन सुरुवातीला करू शकता. ठीक आहे, परत म्हणजे अगोदर केलं नव्हतं पण आता करू शकता नवीन फेरीच्या सुरुवातीला. ठीक आहे, यासाठी प्रवेश फेरीच्या वेळापत्रकाचे ते सांगतो मी, काटेकोरपणे पालन करावे. विद्यार्थ्यांनी हे लक्षात घ्यावं की कोणती फेरी कधी सुरुवात होत आहे. वेळ निघून गेल्याच्या नंतर प्रत्येक वेळेस सुविधा उपलब्ध होत नसतात. ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक लक्षात घ्यायच्या आहेत. चॅनलवर जर नवीन असाल तर माझी विनंती आहे की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला हिट करून ठेवा, म्हणजे तुम्हाला ताबडतोब नोटिफिकेशन येतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या वर्गमित्रामध्ये शेअर करायला विसरू नका. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, काही कॉमेंट असेल तर आपले कॉमेंट्स जरूर आम्हाला कळवा. Thanks for watching.